गेल्या 20 वर्षापासून कुसळी देवगाव कस्तुरवाडी माळेगाव हा नकाशा रोड वाकुळणी मार्गे समोर जाणार. या रोडची फार दयनीय अवस्था झालेली आहे. या रोडची 3 वर्षा अगोदर 5.5 मीटरचा 15 किलोमीटर अंतर्गत मंजुरी झालेली होती. एका वर्षा अगोदरच कसेबसे डांबर टाकून 3 मीटरच्या लगतच बगर पंखाचा हा रोड कॉन्ट्रॅक्टदारांनी काहीतरी मलमपट्टी करून मार्गी लावला होता. त्यानंतर 1.5 वर्षानंतर तोच रोड पुन्हा चालू झाला. कामाचे नियोजन बाजूचे पंखे 1.5 किलोमीटर अंतरच रोड गेल्या 6 महिन्यापासून चालू आहे. या 5 गावाचे ग्रामस्थ व गावकरी लोक या रस्त्यामुळे त्रस्त झालेले आहे. कुसळीचे समाजसेवक, ज्येष्ठ नागरिक व तरुण तडफदार युवा नेते बाळासाहेब वैद्य यांनी स्वखर्चातून गड्डे बुजवण्याचे काम चालू केले होते. तरी कुसळी देवगाव कस्तुरवाडी माळेगाव आणि येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थ गावकरी या लोकांनी प्रतिक्रिया देऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाहणी करण्यासाठी विनंती केली आहे. BK47 चॅनलच्या माध्यमातून मेसेज दिला. बाळासाहेब वैद्य यांनी प्रतिक्रिया देऊन JK Pathan, Jalna.